जिल्हा परिषद Satara अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा अंतिम निकाल उमेदवारांचा समुपदेशन कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता जाहीर प्रकटन. जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमधील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील पदभरतीबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचे सात मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे आदेश आणि माननीय अवर सचिव ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अन्वये Satara जिल्हा परिषदेतील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसमध्ये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी या संवर्गात राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमांतर्गत नव्वद दिवस हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केलेल्या पात्र उमेदवारांची माननीय जिल्हा निवड समितीकडून मान्यताप्राप्त अंतिम निवड यादी सोबत जोडण्यात आली आहे. यामध्ये सदर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी या पदाची नियुक्ती आदेश समुपदेशन पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी घेण्यात येणार आहे. तरी सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी उपरोक्त दिनांकास श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद Satara येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. जे उमेदवार समुपदेशनास उपस्थित राहणार नाहीत त्यांच्या पदस्थापनेमध्ये विषयी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Satara यांच्या स्तरावर निर्णय होऊन तो संबंधित उमेदवारास बंधनकारक राहील. तसेच समुपदेशन प्रक्रियेत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करण्याचा अथवा दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल. यामध्ये पाहू शकता उमेदवारांची यादी यानुसार जाहीर करण्यात आली आहे. Satara जिल्हा परिषद विभागाचं नाव आहे आरोग्य विभाग, सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी समुपदे समुपदेशनास पात्र उमेदवार यादी म्हणजेच अंतिम निवड यादी आहे. यामध्ये उमेदवाराचा बैठक क्रमांक, निकाल यादीतील अनुक्रमांक आहे, मूळ जात प्रवर्ग, त्याच्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, प्राप्त गुण, त्यांना प्राप्त झालेले गुण आहेत, यानंतर जन्मदिनांक आहे आणि निवडीचा शेरा. या पद्धतीने ही यादी जाहीर करण्यात आली आहे. ही यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, या टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ टाकण्यात आलेलं आहे, चेक केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने जी अंतिम पात्रता यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत जिल्हा परिषद Sataraसाठीची बाकी जिल्ह्यांसाठी साठीच्या अपडेट्स आहेत त्यासुद्धा लवकरच जाहीर केले जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.